हॅलो, मंत्री महोदय बोलता ना जाधव साहेब?
हॅलो. हा बोलतो, हा बोलतो.
जाधव साहेब, मी म्हणलं आता हमला झाला. हॅलो, मी पाटील बोलतो, रमेश पाटील,
कोण बोलतो आपण ते सांगा ना. कुठून?
संभाजीनगर.
हा बोला.
म्हणलं हमला झाला, मग आता हमला कधी करणार आपण पाकिस्तानवर?
नाही, होईल होईल ना. आता तुम्ही कालचं मोदीचं भाषण ऐकलं नाही का?
भाषणाने होत नाही हो साहेब, भाषण होत नाही तर टाकला सांगा ना आक्रमण करायला तिथं आता. नाही तर एखादं सामान्य माणसं आम्हाला देऊन टाका म्हणा 8 दिवस देश हातामध्ये फक्त मंत्रीपद.
बर.
त्यांना नेत्यांना पैसे सांभाळू तुम्ही करू शकत नाही काही, तुम्ही काहीच करू शकत नाही.
सांग सांग त्याला सांगतो यायच्या हातात द्या म्हणून, पूर्व खातं द्यायला.
तुम्ही पैसे खा सगळे निघते फक्त मंत्रीवरचे.
असं का? बर.
हा हॅलो, दुसरं काय करणार तुम्ही?
आणखी? हां,
का बरं हमला करत नाही? करा ना मग मंत्री, तुम्ही सांगा त्यांना, निरोप द्या माझा अमित शहाला.
बर बर बर, निरोप देतो तुमचा.
बिलकुल द्या, बिलकुल द्या. आणि हमला झाला पाहिजे.
ठीक आहे, होईल होईल होईल, तुमच्या मनासारखं होईल.
गांडूचा देश नाही हा, शिवाजी महाराज राणाजीचा देश आहे, गुरु गोविंद सिंगचा.
अरे बाबा, योग्य वेळ. अरे ऐका ना जरा, हमला इतका सोपा विषय नाही. सगळा विचार करून, सगळी तयारी करून हे करावं लागते.
म्हणजे त्यांनी येऊन ठोकायचं, त्यांनी येऊन मारायचं, आमच्या आई बहिणीचे कुंकू पुसायचे.
आता अरे सगळं, अरे ऐका ना,
हा
तुम्हाला जितका राग आहे तितका आम्हाला बी येतो. आम्ही बी कट्टर शिवसैनिक आहे बाळासाहेबाचे, समजलं का?
शिवसैनिक, मी शिवसैनिक नाही, मी देशभक्त आहे.
तर जरा ऐका जरा. अरे हे काय गल्लीतलं भांडण आहे का?
मी देशभक्त आहे, मी देशभक्त आहे. मला माझ्या कोणत्या गल्लीचं
आता त्या अरे त्या पाकिस्तानजवळ बी अण्वस्त्र आहे. मग उद्या जर त्यानं भारतावर टाकलं तर पुन्हा इकडचे लोक मेले, लोक काय म्हणतील?
मग
तर सगळं करायचं तर जरा विचार करायला लागेल.
अरे मरून द्या, एक जंग ऐका ना, रोज मेल्यापेक्षा एक काम करा साहेब, त्यांना मारून टाका, आपण मरून जाऊ, संपून जाऊ, त्यांचा विषय ना आपला, पण काय घाबरायचं आपण?
तर तुम्ही कशाला औरंगाबादमध्ये काय करायला लागले? तुम्ही जाणं एखादी बंदूक घेऊन तिथं.
द्या ना मग बंदूकचं लायसन द्या ना मला, तुमच्या दम आहे द्या मला लायसन.
अरे लायसन कशाला पाहिजे? अतिरेकी नाही का? लायसन काढून आले का?
मी अतिरेकी का? मी अतिरेकी थोडी, मी तुम्ही सांगा ना, द्या मला परमिशन.
बाहेर मग अतिरेकी सगळं अतिरेकीच व्हायला लागेल मग.
अरे तर द्या ना मग, तुम्ही करा ना मग, तुमच्या हातात सत्ता आहे ना.
होईल होईल, ठीक आहे.
हा तेच मग तुम्ही मला कसं म्हणू लागले, तुम्ही बंदूक घेऊन जा, द्या.